नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पा घरी आला की आपण वेगवेगळ्या प्रकारच्या खिरापती करतो. आतापर्यंत आपण एक दोन प्रकारच्या खिरापती दाखवल्यात आणि मागच्या दोन तीन वर्षात अनेक मोदकाचे प्रकार आणि खिरापतीचे प्रकार आपण दाखवले. आज जी आपण खिरापत करणार आहोत किंवा मोदकाचा प्रकार करणार आहोत तोही आपण नेहमी जो पदार्थ करतो त्यापासूनच मोदकाचा प्रकार आपण करणार आहोत. काय असतं माहितीये का, की ज्यावेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला आपल्याला जे आवडतं किंवा आपल्याला जे वाटतं त्याचे नैवेद्य आपण दाखवत असतो, हो की नाही? परंतु गणपती बाप्पा किंवा इतर कुठल्याही देवांना जर आपण बघितलं तर त्यांना अगदी साधे सुधे नैवेद्य लागतात. म्हणजे गुळ खोबरं, पंचामृत, खडीसाखर, बत्तासे, जे घरात सहजासहजी अवेलेबल आहे किंवा ते सहजासहजी आपल्याला मिळू शकतं, अशा गोष्टींचेच त्यांना नैवेद्य दाखवायचे असतात. त्याच्यामध्ये आपण आपली कल्पकता वापरून अनेक पदार्थ आपण करतो आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतो आणि आपण त्याचा मनमुराद आनंद घेतो, हो की नाही? पण मला स्वतःला बिस्किट म्हणा किंवा चॉकलेट म्हणा याचा नैवेद्य दाखवायला फारसा आवडत नाही, म्हणजे नाहीच मी दाखवत. कारण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये इतके जिन्नस असतात, इतके पदार्थ असतात, इतक्या भाज्या असतात, इतके धान्य असतात की त्याचे जर आपण करायला गेलो ना मोदक, किंवा समजा जर आपण खिरापतीचे प्रकार करायला गेलो तर मला वाटतं की जवळजवळ वीस पंचवीस तरी मोदकाचे प्रकार आपण अगदी सहजासहजी कमी वेळामध्ये करू शकतो. असो, आज मी मला जे वाटलं ते मी तुमच्यापुढे मांडलं, परंतु तुम्हाला जे योग्य वाटेल, तुम्हाला जसा वेळ असेल त्याप्रमाणे तुम्ही पदार्थ केले किंवा खिरापती करून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालू शकतो. आज आपण करणार आहोत पुरणाचे मोदक. अगदी सोपे आहेत, तुम्ही नेहमीच पुरण करता त्यामुळे अवघड अजिबात काही नाहीये. पुरणाचे उकडीचे मोदक कसे करायचे याचा व्हिडिओ आपण केलाय, परंतु आज आपण साध्या मोदकाचे म्हणजे नुसत्या मोदकाचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग मोदक कसे करायचे हे बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. येताय ना मग? आपण पुरणाच्या मोदकाकरता काय काय जिन्नस घेणार आहोत किंवा काय काय सामग्री घेणार आहोत ते आपण बघूयात. त्याच्याकरता एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी गूळ, जे आपण पुरणाला घेतो ना त्यात तेच आहे. थोडीशी काजू बदामाची माझ्याकडे पूड तयार होती म्हणून ती घेतली, थोडीशी मिल्क पावडर आणि थोडंसं डेसिकेटेड कोकोनट आणि वेलदोड्याची पूड. अगदी रोजचं घरातलं साहित्य.
आपण पुरणाच्या मोदकाची खिरापत करणार आहोत. त्याच्याकरता आपण एक वाटी पुरण शिजवून घेतलंय आणि ते आपण हँड मिक्सीने थोडं बारीक करून घेतलं बरं का. समजा जर कधी पुरण पातळ वाटलं तर पहिल्यांदा असं आपण हलवून घ्यायचं, म्हणजे मग काय होतं त्यातला पाण्याचा अंश कमी होतो आणि मग आपल्याला पातळ आपलं पुरण होत नाही. आता एक वाटी आपण पुरण घेतलेलं आहे, त्याच्याकरता आपण एक वाटीच गूळ घालणार आहोत.
आता हे गूळ आपण घातल्यानंतर पहिल्यांदा आपलं पुरण पातळ होईल बरं का. आहे की नाही, व्हायला लागले की नाही पुरण पातळ. जसं आपण पुरणाच्या पोळीला पुरण शिजवतो त्याच पद्धतीने शिजवून घ्यायचं. गॅस मध्यम ठेवायचा, फार मोठा नाही, नाहीतर मग काय होतं की गॅस मध्यम ठेवायचा, मोठा नाही करायचा, कारण पुरण आपलं खाली लागण्याची शक्यता असते. जे आपण पुरणाचे मोदक करणार आहोत त्याच्याकरता पुरण अगदी बारीक पाहिजे असं नाही, थोडीशी डाळ दिसली तरी चालू शकते. पुरणाचे मोदक सुद्धा दोन प्रकाराने करतात. एक आपण दाखवलेत बघा की त्याच्यामध्ये आपण पुरण शिजवून घेतो आणि कणकेमध्ये ते मोदक भरून नंतर आपण ते उकडून घेतो. काही जणांकडे असे जे कणकेमध्ये मोदक, कणकेमध्ये पुरण भरून ते तळून सुद्धा देवाला नैवेद्य त्याचा दाखवला जातो. साधारण एक तीन चार मिनिटांमध्ये आपलं पुरण हे छान घट्ट झाले बरं का. आता मी ह्याचा गॅस जो आहे तो खालचा बंद करून घेते आणि बाकीचे त्याच्यामध्ये जे जिन्नस आहेत ते घालूयात आपण. ह्याच्यात आपण दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट किंवा आपलं ओलं खोबरं घातलं तरीसुद्धा चालू शकतं, सुकं खोबरं भाजून घातलं तरीसुद्धा चालू शकतं. ह्याच्यात आपण एक टेबलस्पून मिल्क पावडर घातली, एक चमचाभर बदाम आणि काजूची पावडर केलेली होती आपल्याकडे ती घातली, अगदी पाव चमचा खसखस भाजलेली आहे बरं का, आणि स्वादापुरती वेलदोड्याची पावडर किंवा जायफळाची पावडर, अगदी अर्धा चमचा तूप.
हे सगळं आपण आता छान हलवून घेऊयात बरं का, म्हणजे आपलं पुरणही घट्ट होईल, गार झाल्यावर तर आणखीन घट्ट होणारच आहे, पण हे सगळं एकत्र होईल. आता एखाद्या वेळेला आपल्याला वाटलं की नाही थोडं सैल वाटतंय तर गॅस पुन्हा लावून एक त्याला चटका दिला तरी चालू शकतो. पण मिल्क पावडर म्हणा किंवा काजूची पावडर म्हणा, हे एवढ्या गरम ह्याच्यामध्ये चांगली वाफवली जाते. अख्खे सु म्हणजे समजा बदाम आणि पिस्ते, काजू याचे तुकडे घातले तरीसुद्धा छान लागतात. आता हे आपलं पुरण झालेलं आहे. हे आता गार करून आपण याचे मोदक करूयात. आहे की नाही सोपं आहे की नाही? फक्त पुरण करायला तुम्हाला वेळ काय लागेल, एक चार मिनिटं लागली एक वाटी पुरण व्हायला. आता हे आपलं पुरण चांगलं तयार झालेलं आहे. हे आता आपण गार करायला एका ताटलीमध्ये काढून घेऊयात. आता पहिल्यांदा आपण याला तुपाचा हात लावून घेऊयात बरं का. त्याच्यावर थोडीशी आपण खसखस आहे ती भुरभुरूयात. डेसिकेटेड कोकोनट, खसखस किंवा काजू बदामाची पूड असेल तर ती किंवा त्याचे काप काही याच्यामध्ये आपण भुरभुरलं तरीसुद्धा वरनं डेकोरेशनला छान दिसतं. एखाद्याला गुलाबाच्या पाकळ्या घालाव्यात, ओके नाही. त्याच्यामध्ये आपण खोबरं घालूयात जरा वेगळं काहीतरी. आता हे आपलं घालून झाले. आता आपण याच्यामध्ये आपलं जे पुरण तयार आहे ते घालूयात. मुख्य जे टोकाचा भाग असतो ना तिथपर्यंत आपलं जे सारण असेल, पुरण असो किंवा पोह्याचे मोदक केले तर ते असो किंवा तुम्ही माव्याचे मोदक करणार असाल तर ते, तर त्या जे वरचं मोदकाचं टोक असतं की नाही तिथपर्यंत सारण जाणं आवश्यक असतं. नाहीतर मग नंतर वरून तुम्ही आपण दाबलं ना तरीसुद्धा ते कोपऱ्यापर्यंत सारण पोचेलच का याची गॅरंटी नसते. आता मी हे सगळं एका बाजूला घालून चांगलं दाबून घेतलंय. आता हा जो भाग आहे हा आपण याच्यावर दाबून घेऊयात. जास्त झालं तर हरकत नाही, आपण ते काढून घेऊ शकतो. आता हे तुमच्या लक्षात येते का इथे पोकळी आहे, हो की नाही. मग आता मी हे सगळं आतमध्ये चांगलं दाबून घेणार, म्हणून मी तिथे थोडंसं जास्त घातलं होतं. दोन्ही बाजा भागामध्ये थोडं थोडं घालून मग दाबलं तरीसुद्धा चालू शकतं. तर इथे थोडं कमी पडलं, मग थोडंसंच घालून घ्यायचं आणि पुन्हा चांगलं ते प्लेन करायचं. कारण काय होईल, हा जर भाग आपला सपाट चांगला नाही झाला तर आपले मोदक चांगले बसणार नाही. हे छान दाबून घेतलंय. आता आपण हे अलगद उघडून बघूयात.
आपले मोदक तयार झालेत. जास्तीचा हा जो भाग आहे तो आपण चमच्याच्या मागची बाजू असते की नाही त्याने काढून घेऊयात. असं हे आपण काढून घ्यायचं, म्हणजे मोदकाला धक्का लागत नाही. आणि आता हळूच आपण आपले हे मोदक काढून घेऊया. आहे की नाही, छान झालेत की नाही आपले पुरणाचे मोदक.
आहे की नाही? अगदी सोप्या पद्धतीने आपण हे मोदक केले, सगळ्यांना आवडतील. आणि त्याच्यात आपण काही ज्या दोन चार गोष्टी घातलेल्या आहेत पुरणामध्ये, त्यामुळे ते हे पुरणाचे मोदक इतके सुंदर होतील की मला नक्की खात्री आहे की घरातले मंडळी आणखीन एकदा दोनदा तरी हे पुरणाचे मोदक कर याचा आग्रह तुम्हाला नक्की करतील. नक्की करून बघा आणि आवडले तर मला अभिप्रायामध्ये द्यायला विसरू नका बरं का. आवडले तर वगैरे काही नाही, नक्की आवडतीलच, मला खात्री आहे. असेच छान छान व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.